नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत त, थ, द, ध, न ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर. म्हणा माझ्या मागे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. आता बघूया या अक्षरांची बाराखडी. त, ता, ती, ती, तु, तू, ते, तै, तो, तौ, तम, तह. थ, था, थी, थी, थु, थू, थे, थै, थो, थौ, थम, थह. द, दा, दि, दी, दु, दू, दे, दै, दो, दौ, दम, दह. ध, धा, धी, धी, धु, धू, धे, धै, धो, धौ, धम, दह. न, ना, नि, नी, नु, नु, ने, नै, नो, नौ, नम, नह. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.